नमस्कार, Aaditi's kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल तर आज मी बनवणार आहे ग्रीन चिकन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे ना अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. आता हे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये घालायचं आहे दोन चमचे दही. थोडा छोटा चमचा आहे त्यामुळे मी इथे दोन चमचे दही घालते. दोन आणि थोडंसं वरती दही घातलेलं आहे. पाव चमचा हळद घालूया. एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. ग्रीन चिकन असलं तरी थोडंसं आपल्याला यामध्ये मसाला घालायचा आहे. बरोबर चवीनुसार मीठ घालूया. असं एकदाच मी ह्यामध्ये ह्यामध्ये सगळं मीठ घालून घेणार आहे, नंतर परत घालणार नाही आहे. तर आता हे छान मिक्स करून घेऊया. तर दही आणि मसाल्यामध्ये चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आहे ना झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा मिनटं मी हे चिकन मॅरिनेट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा मॅरिनेट करून घेऊ शकता. तर जितकं जास्त वेळ आपण मॅरिनेट करू तितकं हे चिकन एकदम छान एकदम टेस्टी लागतं. तर माझ्याकडे टाईम नाही आहे म्हणून मी हे पंधरा मिनटं मॅरिनेट करून घेणार आहे. कढईमध्ये घेतलेला एक चमचा धने, खडे मसाल्यांमध्ये मी दोन तेजपत्ता, एक चक्री फूल, छोटा दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी इलायची, दोन ते तीन काळी मिरी आणि तीन लवंग घेतलेल्या आहेत. तर हे सुद्धा यामध्ये घालूया आणि एकदम लो फ्लेमवरती हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत मसाल्यांचा चांगला सुगंध सुटत नाही तोपर्यंत. तर मसाले चांगले भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. कढईमध्ये एकदम थोडंसं तेल घालूया. त्यामध्ये एक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा. तर कांदा आहे ना एकदम थोडासा कलर चेंज झाला की लगेच काढून घ्यायचा आहे. जसं मसाल्याला भाजतो तसं एकदम गोल्डन नाही करायचा. आता कांदा बघू शकता मी थोडासा एकदम गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. तर कांदा मी काढून घेतलेला आहे. इथे आपला गरम मसालासुद्धा थंड झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. हा मसाला मी थोडासा कुटून घेतला आहे खलबत्त्यामध्ये, खडा मसाला. त्यामध्ये हा थोडासा फ्राय करून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आलं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाच ते सहा हिरवी मिरची कापून घेतलेली आहे.
अर्धी मुठी पुदिना घेतलेला आहे आणि एक मुठी कोथिंबीर घेतली आहे. मध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण मी मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल. तेल थोडंसं जास्त घालूया, आणखीन अर्धा चमचा मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तर वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आहे ना छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मस्तपैकी ह्याला तेल सुटलं पाहिजे. तर गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली, मीडियम फ्लेमवरती हे छान मिक्स करून घेऊया. आता मसाला बघा छान परतून झालेला आहे. यामध्ये मॅरिनेट करून घेतलेलं चिकन घालायचं आहे आणि हाय फ्लेमवरती चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊ. आता चिकन बघा मी मस्त हाय फ्लेमवरती हे परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये एकदम थोडंसं म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता त्यामध्ये मी पाणी टाकलं आहे, थोडंसं पाणी घातलं, तेवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. छान याला मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवरती एक पंधरा ते वीस मिनटं चिकन छान शिजवून घेऊया. तर मध्ये मध्ये आपल्याला हे चेक करायचं आहे. चिकनला उकळी आलेली आहे आणि आपण यामध्ये थोडंसंच पाणी घातलेलं होतं, पण चिकनला स्वतःचं असं भरपूर पाणी सुटतं, तर त्यामुळे चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर हे आपण हलवून घेऊया. तर परत एकदा ह्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि पूर्णपणे हे चिकन छान असं शिजवून घेते आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर गॅसची फ्लेम मी अजून पण मीडियमच ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता चिकनमधलं जे पाणी आहे ते आटलेलं आहे. आता चिकन शिजलं आहे की नाही आपण चेक करूया.
तर चिकन मस्त असं शिजलेलं आहे. तर गॅसची फ्लेम बंद करूया आणि गरमागरम ग्रीन चिकन आपण सर्व करूया. तर गरमागरम ग्रीन चिकन आणि त्याच्यासोबत मी आज तांदळाची भाकरी बनवलेली आहे. तर हे चिकन चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा नॉर्मल भातासोबतसुद्धा खूप टेस्टी लागतं. तर तुम्ही हे ग्रीन चिकन एकदा नक्की घरी करून बघा. आणि जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.